नमस्कार, मी वर्षा. व्ही एम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चमचमीत अशी हिरव्या वाटणातील bangda fry आणि बांगड्याचे तिखले कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. चला तर वळूयात कृतीकडे. दोन मोठे बांगडे बाजारातूनच चिरा पाडून साफ करून आणले. सर्वात आधी आता मॅरिनेट करण्यासाठी अर्धा चमचा मीठ, एक चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर आणि दोन चमचे कोकम आगळ बांगड्यांना दोन्ही बाजूने हलक्या हाताने चोळून लावले आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून दिले. इकडे मिक्सरच्या भांड्यात एक वाटी कोथिंबीर, एक मिरची, अर्धा इंच आलं आणि चार ते पाच लसूण पाकळ्या व अर्धा चमचा धणे घेतले आणि थोडे अर्धा वाटी पाणी घालून बारीक वाटून घेतले. मग हे वाटण मॅरिनेट केलेल्या बांगड्यांच्या तुकड्यांना लावले. आता आपण हे हिरवे वाटण लावून बांगडे फ्राय करणार आहोत. इकडे एका ताटात पाव वाटी रवा, अर्धी वाटी गहू पीठ, दोन चमचा लाल मिरची पावडर व एकत्र करून त्यात मॅरिनेट केलेले बांगड्यांचे तुकडे सर्व बाजूंनी घोळून घेतले. इकडे गॅसवर तवा तापत ठेवून त्यात बांगडे तळण्यापुरेसे लागेल इतके तेल घातले आणि गरम करून घेतले. मग गॅस फ्लेम मंद करून पिठात घोळवलेले तुकडे एक एक करून तेलात सोडले. आपण शॅलो फ्राय करतोय म्हणून तेल थोडेच वापरायचे. एका बाजूने खरपूस भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूनेही परतून अगदी खरपूस भाजून घेतले. आता यातले काही तुकडे आपण मसाल्यात घालून त्याचं तिखलं बनवूयात. आज आपण थोडं वेगळ्या पद्धतीने फ्राय केलेल्या तुकड्यांचेच तिखले बनवणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल घातले. दोन मग दोन ते चार बारीक ठेचलेल्या लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा आणि चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालून कांदा मऊ होईपर्यंत परतून घेतले. कांदा मऊ झाल्यावर एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला. मग त्यात खोबरे व कांद्याचे घरातच शिल्लक असलेले वाटण घातले. कम्प्लिटली ऑप्शनल आहे, नाही घातलात तरी चालेल. मग हे मसाले नीट परतून घेऊन त्यात अर्धा वाटी पाणी घातले. पाणी जास्त घालायचे नाही, आपल्याला फक्त अर्धा वाटी पाणी पुरेसे आहे. शेवटी त्यात दोन चमचे कोकम आगळ आणि चवीपुरेसे मीठ घातले. तुम्ही तीन ते चार कोकमही घालू शकता. हे बांगडे आपण अगोदरच फ्राय केले असल्यामुळे फक्त दोन ते तीन मिनिटेच मसाल्यात शिजवून घ्यायचे आणि मग लगेचच गॅस बंद करायचा. अशा प्रकारे मसाल्यात शिजवलेले हे बांगडे एकदम चवदार आणि अप्रतिम लागतात. आता आपलं तिखलं तयार आहे. तुम्ही ही रेसिपी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. हे आपण भाकरी, चपाती आणि भातासोबतही खाऊ शकतो. ही रेसिपी तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अशाच प्रकारच्या रेसिपीजसाठी या प्लेलिस्टवर क्लिक करून चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून सपोर्ट करा.